Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
बोर्लीपंचतन येथे अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा समाज सन्मान सोहळा. पुरोगामी निर्णय घेणाऱ्या खुजारे ग्रामपंचायतीसह व्यक्ती समाज मंडळांचा गौरव. समाजात पूर्वापार चालत आलेल्या अनिष्ट विधवा प्रथा बंदीचा पुरोगामी ठराव रायगड जिल्ह्यामध्ये प्रथम करणाऱ्या श्रीवर्धन तालुक्यातील खुजारे ग्रामपंचायतीचा आणि तेथील ग्रामस्थ आणि या ठरावाला मूर्त रूप देणारे ग्रामसेवक शंकर मयेकर यांचा खुजारे येथे महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन रायगड जिल्हा समितीच्या वतीने सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर बोर्लीपंचतन येथील आंबेडकर भवनामध्ये झालेल्या सन्मान सोहळ्यामध्ये पतीच्या मरणोत्तर नेत्रदानाचा संकल्प पूर्ण करणाऱ्या श्रीवर्धन येथील श्रीमती अजिता दवटे, पित्याचे अंतिम संस्कार करणाऱ्या बोर्लीपंचतन येथील परकर भगिनी, गावस्तरीय सामाजिक समूहाच्या माध्यमातून महिलांनी पुढाकार घेत विधवा प्रथा बंदीच्या निर्णयाबरोबरच वैवाहिक समारंभात आणि मरणोत्तर करण्यात येणाऱ्या कर्मकांडांमधून समाज बांधव कुटुंबियांना दिलासा देणाऱ्या आणि अन्नपदार्थांची पैशांची नासाडी टाळणाऱ्या पर्यायांचा कालानुरूप पूर्वापार चालत आलेल्या जुन्या अनिष्ट रूढी परंपरांमध्ये सकारात्मक बदल करण्याचा निर्णय घेणारे बोर्लीपंचतन येथील भंडारी समाज गणेश पेठ खोती आणि वेळास भंडारी समाज दिवेआगर आणि श्रीवर्धन येथील माळी समाज यांना पुरोगामी समाजहिताच्या तसेच महिला सन्मान वाढवणाऱ्या निर्णयाला मूर्तरूप देण्याबाबत उल्लेखनीय आणि इतरांना प्रेरणादायी कार्याच्या योगदानाबद्दल महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती रायगडच्या वतीने विधवा प्रथा आणि अनिष्ट रूढी निर्मूलन समाज सन्मान दोन हजार तेवीस प्रदान करून गौरवण्यात आलं. या प्रसंगी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य कार्याध्यक्ष माधव बावगे, कोकण विभाग राज्य सरचिटणीस विजय परब, महिला राज्य महिला सहभाग विभाग कार्यवाह आरती नाईक, सर्व जिल्हा पदाधिकारी आणि सोहळ्याच्या प्रमुख पाहुण्या नाट्य आणि छोट्या पडद्यावरील मराठी अभिनेत्री संजना पाटील उपस्थित होत्या. महिलांचा सन्मान आणि प्रतिष्ठा जपण्याकरिता जात समाज मंडळ तसेच ग्रामस्थ मंडळाने पुढाकार घेतला तर क्रांतिकारक बदल होऊ शकतो, हे श्रीवर्धन तालुक्यातील खुजारे या छोट्या खेडेगावाबरोबरच वेळास, बोर्लीपंचतन आणि दिवेआगर या गावांनीही दाखवून दिलेलं आहे. बोर्लीपंचतन प्रतिनिधी मकरंद जाधव.
आज अंधश्रद्धा निर्मूलन समिती महाराष्ट्र राज्य आणि रायगड जिल्हा अ, च्या संयुक्त विद्यमाने आज विधवा प्रथा अ, रूढी निय- याच्या संदर्भात आज जो सन्मान सोहळा आज ज्या करण्यात आला आहे, त्याबद्दल मी माझ्या परिसरातील ग्रामपंचायत खुजारे आणि अ, दिवेआगर आणि बोर्लीपंचतन या या मी महाराष्ट्र अंधश्रध्दा निर्मूलन समितीचा खूप खूप धन्यवाद देतो. आणि त्यांनी जो हा स- जो अ, सन् सन्मान केला आहे त्याच्यामुळे अ, यापुढेही आणखीन गावातील अ, इतर गावातील किंवा पंचक्रोशीतील अ, सगळे समाज बा- बांधव पुढे येऊन हा या शासनाच्या जी आरला हेरवाड अ, गावाने जो कोल्हापूर गावातील जो हा नि- शासन निर्णय घेतलेला त्याला पुढे आणून ही अ, महिलांना स स महिलांचं सबलीकरण करण्यासाठीचा नक्कीच प्रयत्न करतील असं मला वाटते. धन्यवाद.
अंधश्रध्दा निर्मूलन समिती का कायम आपण ऐकलेलं आहे की अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारी अशी ही संपूर्ण समिती, परंतु आज जर कोणीतरी चांगलं कर्म केलं तर त्यांचं कौतुकही तितक्याच काय म्हणता येईल ताकदीनिशी करण्याची तयारी ही संपूर्ण समिती ठेवते. आणि ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला इथे बोलवलं त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांची खूप आभारी आहे. ज्या पद्धतीने स्त्री पुरुष समानतेकडे आपला जो दृष्टिकोन आहे तो असाच उत्तरोत्तर वाढत जावा आणि आपल्या भोवती आपल्या सगळ्यांच्या समवेत सगळ्या महिला एकजूट अशाच पद्धतीने उभ्या राहावा ही सदिच्छा. धन्यवाद.
पंचतन येथे दिवेआगर, श्रीवर्धन, वेळास या सगळ्या ठिकाणच्या वेगवेगळ्या समाज मंडळांचा या विधवा प्रथा बंदीच्या अनुषंगाने त्यांनी केलेला जो ठराव आहे त्यासाठी आपण सन्मान केला. तो सन्मान सोहळा इथे साजरा झाला. मला मनापासून आनंद होतोय, कारण महाराष्ट्र अंधश्रध्दा निर्मूलन समिती गेली पस्तीस वर्ष स्त्री पुरुष समतेसाठी आणि स्त्रीला सन्मानपूर्वक जगता यावं यासाठी जे आटोकाट प्रयत्न करते त्या प्रयत्नांना साथ देणारी सगळी माणसं आम्हाला या ठिकाणी भेटली. आमचंच काम ते पुढे नेत आहेत आणि यासाठी त्यांचा सगळ्यांचा आभार मानणं, त्यांचं कौतुक करणं हे आम्हाला आमची नैतिक जबाबदारी वाटली. महाराष्ट्र शासनाचे जी आर निघत राहतात, परिपत्रकं निघत राहतात, कायदे सुद्धा होत राहतात, पण माणसांनी त्याचा अवलंब केला नाही तर कशाचा काही उपयोग नाही. पण काम करणारी ही जी सगळी माणसं आहेत, चालती बोलती माणसं आहेत, त्यांचं कौतुक करणं आम्हाला खूप महत्त्वाचं वाटलं. आज तुम्हाला सगळ्यांना भेटून आम्हाला खूप आनंद होतोय, एवढंच या निमित्ताने मी बोलू इच्छिते.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.